नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आजची आपली रेसिपी एकदम साधी आहे. साधी ह्याच्यासाठी आहे की आता उन्हाळा लागला, बाहेर सारखं सरबत पिणं किंवा कोल्ड्रिंक्स पिणं, त्यानंतर काहीतरी चटपटीत खाणं, त्यामुळे पोटाला फुगोटी येते. संध्याकाळी आमटी भात खावासा वाटतो. हिवाळ्यात जसं आपण मनापासून आमटी भात खातो तसा उन्हाळ्यातही खावासा वाटतो. तर आज आपण अगदी साधी रेसिपी घरातल्या साहित्यात होणारी म्हणजे मिरचीची आमटी पाहणार आहोत. अतिशय सुरेख ही आमटी लागते आणि तुम्ही ही एकदा करून पहा, सगळ्यांना आवडेल. भाताबरोबर ही आमटी, मग तुम्ही कुरड्या ठेवा, आंब्याचं लोणचं ठेवा, पापड ठेवा, पराठे ठेवा. चला आपण स्वयंपाकघरात जाऊन सारं साहित्य पाहूया. अगदी खूप साधं आहे. मिरचीची आमटी करण्यासाठी आज मी मसूर डाळ आणि मूग डाळ शिजवून घेतलेली आहे आणि ही आहे कोथिंबीर. ही मी कसुरी मेथी घेतली. एकतर मेथीचे दाणे किंवा मेथीच्या पुडीचा अंदाज येत नाही, कडवट होतं म्हणून कसुरी मेथी. हे हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. हा कढीपत्ता आहे. आणि हे मी कोकम आगळ टाकणार आहे. आपण आगळ बनवलं होतं, आगळची रेसिपी मी तुम्हाला दिलेली आहे. आणि हे आहे गूळ आणि हा आहे नारळ. नारळ थोडा काळवट दिसतोय कारण मी सकाळी खोडून ठेवला होता आणि बाहेरच राहिला तो. तर हा नारळ, हे मीठ, ही धण्याची पावडर आणि ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आता आपण आपल्या आमटीकडे वळूया. ही आमटी तुपात करायची, तेलात करायची नाही. त्यामुळे ही सूचना मी तुम्हाला दिली की त्याची चव अप्रतिम लागते जर तुपात करायची असेल तर. तर आता बघूया या आमटीमध्ये मी जिरं टाकणार आहे. जिरं घ्यायचं विसरले, तर हे जिरं आपण घेतो आहे आणि आपण हिंग घेतोय थोडासा, हिंग आणि जिरं. सगळ्यात आधी आपण जिरं टाकून घेऊया. जिरं छान फुटलं. आता आपण हिंग टाकलं आहे. हिंग होऊ देत. माझा हा जो कढीपत्ता आहे हा छान वाळलेला कुरकुरीत आहे, त्यामुळे हा मी नंतर टाकते. आधी मी मिरच्या टाकून घेते. मिरच्या आपल्याला यात भरपूर टाकायच्या आहे आणि ही मिरची काही फारशी तिखट नाही आहे, त्यामुळे आता आणि हा थोडासा गॅस मी आता कमी करते, म्हणजे मिरच्या जळणार नाही. आणि आता हा आपण भरपूर कढीपत्ता जो आहे हाही आपण यात टाकणार आहोत. कढीपत्ता भरपूर टाकायचा, त्यामुळे काय होतं, आणि बारीक चिरून टाका. मला वाळलेला होता त्यामुळे मी तो चिरला वगैरे नाही, तो हाताने तसा बारीक होतो. आता ही कसुरी मेथी ज्या वेळेस आपण वरण उकळेल आपलं किंवा आमटी उकळेल त्यावेळेस टाकायचं. मिरचीचा खूप छान वास आला. थोडीशी कोथिंबीर मी याच्यात टाकते फोडणीमध्ये.
आता आपण काय करतोय, थोडीशी हे शिजलेलं वरण आपण यात घालून घेतोय. आता आमटीत पाणी घालून घेतलंय, जितकं डबाभर वरण होतं तेवढं डबाभरच पाणी घातलंय. वरण शिजवताना त्यात हळद, हिंग, मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता हे वरण उकळलं की मिठाचा अंदाज घ्यायचा, त्याशिवाय मीठ टाकायचं नाही. आता एवढ्या आमटीला हा कोकम कोळे खूप स्ट्रॉंग असतो, त्यामुळे अगदी थोडासा मी टाकला. माझा चमचा बघा किती लहान आहे, या चमच्याने मी अर्धा चमचा कोकम कोळ टाकलेला आहे. हा थोडासा पुसून घेते. थोडंसं आपण याला हलवून घेऊया. आणि ही आमटी पातळ असते मिरचीची, अजिबात घट्ट आमटी राहत नाही. आता हा आपण जो गूळ घेतला होता, एक चमचाभर हा गूळ आपण टाकतोय. गूळ नाही, सॉरी, ही भरलेली जिरा पावडर टाकते भाजलेली, आणि हा गूळ. तर गूळ आणि भाजलेली जिरा पावडर आपण टाकली आहे. धण्याची पावडर टाकली की आमटी थोडी घट्ट होते, त्यामुळे आता ही मी धणा पावडर जी 2 चमचे घेतली होती ती टाकली. आणि आमटी ना सिम गॅसवर उकळवायची, म्हणजे हे जे आपण मसाले टाकले आहेत ना, मुख्य म्हणजे आगळ वगैरे, गूळ आणि आगळ हा छान यात मिसळून येतो. बघा तुम्ही आमटीचा रंगसुद्धा छान बदललेला आहे. आता ही आमटी जी आहे यामध्ये साधारणपणे 2 ते 3 किंवा 4 चमचे ओला नारळाचा चव टाकायचा. आता ही आमटी आपण उकळून देत चांगली. आमटी उकळली की मग मी तुम्हाला दाखवते कशी झाली आहे ती. आमटी आता छान उकळते आहे. आता यामध्ये मी चव घेतली तर थोडं मीठ मला कमी वाटलं, म्हणून अगदी थोडं मीठ मी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता मी तुम्हाला सांगितलं तो उकळल्यावर कसुरी मेथी टाकायची, तर ही कसुरी मेथी मी आत्ता टाकली. आता या कसुरी मेथीचा स्वाद छान लागेल. ही कसुरी मेथी घरामध्ये हिवाळ्यामध्ये भरपूर मेथी आणून त्याची पानं पानं तोडून, धुवून पानं पानं तोडून छान वाळवून घेतली. जितकं उकळाल तेवढा या कसुरी मेथीचा छान स्वाद लागतो. आणि समजा घट्ट झाली तर तुम्ही पाणी टाकून परत तर त्या आमटीचा स्वाद बदलत नाही, म्हणजे या आमटीची ही खासियतच आहे. आणि मिरचीची आमटी बरोबर लागतेच ते. ही मिरची तिखट नव्हती, शिजलेली, त्यामुळे मिरचीचा सुगंध त्यामध्ये आला, तिखट आमटी झाली नाही आणि आंबट गोड अशी सुंदर आपली आमटी तयार झालेली आहे. आता ही आमटी जी आहे ही मी या बोलमध्ये काढून घेते.
आता या आमटीवर पण आपण थोडीशी कोथिंबीर, थोडी आपण फोडणीत घातलीच आहे, पण थोडीशी याच्यावर घालूया आणि थोडीशी इथे पण घालूया. थोडीशी आपण भातावरही ठेवूया. भात एकदम पांढरा दिसतो म्हणून थोडी भातावर घातली. आपलं हे संध्याकाळचं गरम गरम जेवण अगदी मस्त तयार झालं. मिरचीची आमटी, आंब्याचं लोणचं, भात आणि कुरडई. अगदी साधी सोपी रेसिपी, छान रेसिपी, पटपट होणारी रेसिपी आणि आपल्या डोक्याला ताप नाही. म्हणजे जेवायला बसल्यानंतर जर तुम्ही गरम पराठे करत असाल तर छान पराठे तयार होईपर्यंत ही आमटी छान उकळते, आमटीचा सुवास साऱ्या घरभर पसरतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला अगदी जरूर जरूर सांगा. म्हातारी माणसं, लहान मुलं, अगदी तरुण मुलंसुद्धा आवडीने यामध्ये भाकरी किंवा पोळी कुचकरून खाते. सगळ्यात आधी तर तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझी ही साधी सोपी आणि पारंपरिक रेसिपी पाहिली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. अगदी जरूर ही आमटी उन्हाळ्यामध्ये बनवून पहा. तुम्हाला आगळ टाकायचं नसेल तर तुम्ही कैरीचे तुकडे टाका, खूपच छान होते. आणि तुरीचं वरण न वापरता मसूर आणि मूगडाळ वापरा. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.